shrigurudevdatta shriswamisamarth. इच्छाधारी नागिनीची प्रेम कहाणी. नागकन्याच्या जन्मानंतर नागमातेने सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण केले होते. नागदेवता मोहिनीला महादेवाची पूजा करायला शिकवते. मोहिनीला नागलोकातून पृथ्वीचे सुंदर दर्शन होते. नागकन्या तिच्या वडिलांकडे जाते आणि म्हणते, बाबा, मला पृथ्वीच्या जगात जायचे आहे. तेथे नद्या, धबधबे, फुले, पक्षी आणि किती सुंदर दृश्य आहेत. बाबा, कृपया मला परवानगी द्या. सर्पदेव म्हणतात, बेटी, तू अजून लहान आहेस. पृथ्वीवर धोका आहे. पृथ्वीवर अनेक जंगली प्राणी फिरत आहेत. तुझ्यावर कोणी हल्ला केला तर तू स्वतःचे रक्षण कसे करणार? तू इच्छाधारी नाग आहेस. तुझ्या कपाळावर नागमणी आहे. जर एखाद्या तांत्रिकाने तुला पैशाच्या लाभापोटी बंदी बनवले असेल तर तू काय करणार आहेस? नागकन्या मोहिनी म्हणते, बाबा, मी काही महिन्यांसाठी पृथ्वीवर जाणार आहे. मी एकटी जाणार नाही. माझ्यासोबत माझे मित्रही जातील. आम्ही शिवमंदिरात राहू आणि तीन महिन्यांनी नागलोकात परत येऊ. नागदेवता म्हणतात, तू खूप जिद्दी आहेस म्हणून मी तुला नकार देणार नाही. सावध जा, मी तुला एक शक्ती देतो. जेव्हा जेव्हा शत्रू तुझ्यावर हल्ला करायला येतो तेव्हा तू सामर्थ्याने शत्रूचा अंत कर. माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. सर्पमुलगी मोहिनी पृथ्वीचे सुंदर दृश्य पाहून खूप आनंदित होते आणि सर्पमित्रांसह नाचू लागते. नागाचे सौंदर्य पाहून राजकुमार मोहिनीकडे आकर्षित होतो. राजकुमाराची नजर राजपुत्रावर पडल्यावर मोहिनी सर्पाला म्हणजेच नागकन्येला हे कळत नाही. राजकुमार तिथून निघून जातो. राजकुमाराला जाताना नागकन्या मोहिनी गुप्तपणे पाहत होती. राजकुमार निघून गेल्यावर नागकन्या मोहिनी तिच्या मैत्रिणीसोबत शिवमंदिरात जाते आणि सापाचे रूप घेऊन मंदिराच्या छिद्रात जाते. दुसऱ्या दिवशी सर्पमित्र आणि त्या विहिरीतून बाहेर पडतात आणि सोबत फिरायला जातात. मोहिनी अतिशय सुंदर होती. मोहिनीला पाहून सर्व लोक तिच्या सर्पमित्रासह बाजारात जातात. बाजारात गेल्यानंतर ते कपडे आणि दागिने घेतात. त्या बदल्यात त्या मुलीला, ज्यांच्याकडून कपडे घेतले त्या मुलीला मुलीला सोन्याचे नाणे देतात आणि त्यांच्या मित्रांसोबत जातात. मिठाई खरेदी करतात आणि ती खायला लागतात. तेवढ्यात राजकुमार येतो आणि मोहिनी म्हणजेच नागकन्येला म्हणतो, देवी, तू आमच्या राज्यात नवीन आली आहेस. राजाने तुला राजवाड्यात बोलावले आहे. नागकन्या म्हणते, ठीक आहे, मी राजवाड्यात जायला तयार आहे. मला कधी जायचे आहे हे सांगा. राजकुमार म्हणतो, मी तुमच्यासाठी पालखी पाठवतो. दुसऱ्या दिवशी शिपाई राजवाड्यातून पालखी आणतात आणि मोहिनी आणि त्या सर्पमित्रांना पालखीत बसवून महालात घेऊन जातात.
महाराज नागकन्याला म्हणतात, राजपुत्राने तुझ्याबद्दल सांगितले होते. तू रोज खूप सुंदर नृत्य करतेस. आमच्या वाड्यात नर्तकीची गरज आहे. नागकन्या महाराजांना म्हणते, महाराज, मला तुमच्या घरी नाचता येत नाही. मी इथे दर्शनासाठी आले आहे, तेव्हा मला क्षमा करा. महाराज, मी तुमच्या दरबारात नाचू शकत नाही. मग राजकुमार हट्ट करू लागतो, बाबा, मला ही नर्तकी हवी आहे. सर्पमित्र मोहिनीकडे येतात आणि म्हणतात की आपण महाराजांचा प्रस्ताव नाकारू नये. पृथ्वीवर सापांचे अनेक शत्रू आहेत. आपण महालात सुरक्षित राहू. आणि सर्पमित्र मोहिनी सर्पमित्रांचे म्हणणे ऐकून महालात राहते. दुसऱ्या दिवसापासून नागकन्या मोहिनी दरबारात नाचू लागते. आर्य नर्तक ही राजवाड्यात राहत असतात. एक दिवशी एक भिक्षुक बाबा वाड्याच्या दारात उभे असतात. त्यांनी भिक्षा मागितली. मग सर्प मुलगी म्हणजेच नागकन्या बाबांसाठी फळे आणि दक्षिणा घेऊन बाबांना देते आणि बाबा हसत हसत म्हणतात, बेटी, मी तुला ओळखले आहे. तू नागलोकातून आली आहेस. नागकन्या घाबरते आणि महालात जाते. त्याच वेळी मंत्री त्यांचे संभाषण ऐकून घेतो आणि विचार करू लागतो की आपल्याला त्या सर्प मुलीबद्दलचे सत्य राजाला सांगावे लागेल. नागकन्यालाही वाटतं की आपण पृथ्वी तलावर राहू नये आणि राज्यातील प्रत्येकाला आपली सत्यता कळली तर आपण मोठ्या संकटात सापडू. मग राजकुमार एक गुलाबाचे फूल आणून नागकन्येला देतो आणि तिच्यावर आपले प्रेम व्यक्त करतो. सुंदरी, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. तू या महालाची राणी होशील का? सर्पकन्या घाबरते आणि तिथून निघून जाते. राजकुमारही त्या नागकन्येच्या मागे येतो आणि नागकन्येला म्हणतो, काय झालं सुंदरी? तू आमचा प्रस्ताव नाकारून का निघून गेलीस? तू आम्हाला आवडतेस, पण आम्ही तुला आवडत नाही का? नागकन्या म्हणते, राजकुमार, माझ्या मागे येऊ नकोस. आम्हाला तू आवडत नाहीस. आम्ही काही दिवसांचे पाहुणे आहोत, त्यामुळे काही दिवस आम्हाला त्रास देऊ नकोस. नागकन्या तिच्या खोलीत जाते. राजकुमार म्हणतो, सुंदर, किती दिवस माझ्यापासून दूर पळणार? एक दिवस मी तुला माझी राणी बनवीन. राजकुमार तिथून निघून जातो. नागकन्या मोहिनी तिच्या सर्पमित्रांकडे जाते आणि राजकुमाराविषयी सांगते, सर्पमित्रांनो, आम्हाला हा महाल सोडावा लागेल. नागिनीच्या मैत्रिणी म्हणजेच नागकन्येच्या मैत्रिणी मोहिनीला म्हणतात, काय झालं नागकन्या नागिन, तू एवढी का घाबरली आहेस? राजकुमाराने तुझ्यासोबत काही चूक केली आहे का? नागकन्या मोहिनी म्हणते, आज राजकुमाराने आपल्यावरचे प्रेम व्यक्त केले आहे. राजपुत्रावर आमचे प्रेम नाही म्हणून आम्ही हा महाल सोडू. नागकन्या मोहिनीला सर्पमित्र म्हणतात, चल राजकन्या, आपण शिवमंदिरात जाऊ.
आपण काही दिवस शिवमंदिरात राहू आणि तीन महिन्यांनी परत नागलोकात जाऊ. नागकन्या मोहिनी तिच्या सर्पमित्रांसह महाकाल मंदिरात जाते आणि सापाचे रूप धारण करून एका छिद्रात लपते. दुसऱ्या दिवशी राजकुमार मोहिनीला बोलवण्यासाठी खोलीत जातो आणि पाहतो की मोहिनी खोलीत नाही आणि राजकुमार आपल्या सैनिकांना बोलवतो आणि शिपाई राजवाड्यात पसरवतो आणि म्हणतो, जा आणि मोहिनीला शोधा. राजकुमार राजाकडे जातो आणि म्हणतो, बाबा, नर्तकी मोहिनी राजवाड्यातून पळून गेली आहे. राजा राजपुत्राला म्हणतो, राजकुमार, तुला काय झाले आहे? तू एका सामान्य नर्तिकेवर प्रेम करतोस. अनेक राजांच्या राजकन्यांनी तुझ्यासाठी लग्नाचे प्रस्ताव पाठवले आहेत. तू सर्व नाती नाकारली आहेत. राजकुमार म्हणतो, बाबा, मोहिनी सगळ्यांपेक्षा वेगळी आहे. मोहिनीसारखी सुंदरता कुणाकडे नाही. महाराज म्हणतात, हा तुमचा आग्रह असेल तर ठीक आहे. आम्ही संपूर्ण राज्यात घोषणा करू की जो नर्तकी मोहिनीला शोधून आणेल त्याला आम्ही सोन्याचे चलन देऊ. दुसऱ्या दिवशी राजाने संपूर्ण राज्यात घोषणा केली की जो कोणी मोहिनी नृत्यांगनाला घेऊन येईल त्याला सोन्याचे नाणे दिले जाईल. आणि नागकन्या मोहिनी आपल्या मैत्रिणीसोबत खड्ड्यातून बाहेर पडते आणि मानवाचे रूप धारण करते. नागकन्या मोहिनी तिच्या मैत्रिणींना म्हणाली, मित्रांनो, महाराजांनी आपल्या शोधासाठी संपूर्ण राज्यात सैनिक पाठवल्याची घोषणा तुम्ही ऐकली आहे का? म्हणून आपण काय करायचे आहे? आपण खूप सावधगिरी बाळगली पाहिजे. जर कोणाला आपले सत्य कळले तर आपण मोठ्या संकटात सापडू शकतो. सर्पमित्र मोहिनीला म्हणतात, ठीक आहे राजकन्या, तू सांगशील तसं आम्ही करू. दरम्यान मोहिनीच्या जाण्याने राजकुमाराला सर्वत्र मोहिनी दिसू लागली होती. काही दिवसांनी पौर्णिमेची रात्र येणार होती. या दिवशी नाग सगळेजण मिळून शिवमंदिरात पूजा करतात आणि काही वेळाने नागमणी शिवलिंगावर ठेवतात. नागकन्या मोहिनी तिच्या सर्पमित्रांना सांगते की पौर्णिमेची रात्र येणार आहे, आपल्याला सावधपणे बाहेर पडावे लागेल. महादेवाची पूजा करून आपण परत विहिरीवर येऊ. तेव्हा पौर्णिमेची चांदणी येते. तेव्हा सर्पाची मुलगी म्हणजेच नागकन्या मोहिनी शिवलिंगावर नागाची पूजा करते. सर्व सर्पमित्रांनी पूजेला सुरुवात केली आणि मग नागराज मोहिनीला विचारतो, तू कोण आहे? सुंदर आहेस. मी तुला या मंदिरात याआधी कधी पाहिलं नाही. तू कुठून आलीस? नागकन्या मोहिनी सांगते की मी नागलोकाकडून आली आहे आणि काही दिवसांनी नागलोकात परत जाणार आहे. नागराज म्हणतो की महाराज जिच्या शोधात आहेत ती नर्तिका तूच आहेस का? नागकन्या मोहिनी म्हणते, हो, मीच ती नर्तिका आहे. नागराज म्हणतो, तुम्ही सुरक्षित कुठेतरी लपून राहा. राजवाड्यातील सैनिकांपैकी कोणीतरी तुमचा पाठलाग करत आहे. तुम्ही मोठ्या संकटात सापडू शकता. मोहिनी म्हणते, आम्हाला तुमच्याबरोबर सुरक्षित ठिकाणी घेऊन जा. मग नागकन्या मोहिनी आणि तिचे सर्पमित्र मंदिरातून जंगलाकडे निघाले. तेव्हा सर्पांचा राजा मोहिनीला म्हणतो, सुंदरी, आमच्या लहानशा खड्ड्यामध्ये तुझे स्वागत आहे. ये राजकन्या, तुला खूप दिवस राहावे लागेल. नागराज आणि तिच्या मैत्रिणी जंगलात नागराजाच्या बिळात राहू लागतात. नागराज आणि मोहिनीची मैत्री घट्ट होऊ लागते आणि दोघेही एकमेकांवर प्रेम करू लागतात. नागकन्या मोहिनी आणि नागराज दोघेही एकमेकांवर प्रेम करतात. नागकन्या मोहिनी छिद्रातून बाहेर येते आणि आपले प्रेम व्यक्त करण्यासाठी नाचू लागते. नागराज विक्रमही त्या छिद्रातून बाहेर येतो आणि नागकन्या मोहिनीला विचारतो, तुला काय झाले आहे? तू अशी का नाचते आहेस? नागकन्या मोहिनी म्हणते, आज मी खूप आनंदी आहे. मी कोणाच्या तरी प्रेमात पडले आहे. नागराज विक्रम म्हणतो, तू खरं बोलत आहेस मोहिनी? ती भाग्यवान व्यक्ती कोण आहे जिच्यावर तू प्रेम करत आहेस? नागकन्या मोहिनी म्हणते, तूच आहेस. मी तुझ्यावर प्रेम करू लागले आहे. नागराज म्हणतो, तू राजकुमारी आहेस आणि मी एक सामान्य नाग आहे. मी तुझ्यावर प्रेम कसे करू शकतो? राजकुमारी, नीट विचार कर. मी तुझ्या लायक नाही. राजकुमारी, नागलोकामध्ये तुम्हाला तुमचा योग्य नवरा मिळेल. नागकन्या मोहिनी म्हणाली, विक्रम, तू एक धाडसी साप आहेस. तुझ्यामुळे मी आणि माझे सर्पमित्र सुरक्षित आहोत. अन्यथा आतापर्यंत राजवाड्यातील सैनिकांनी आम्हाला बंदिस्त करून त्या महालात नेले असते. नागराज विक्रम म्हणतो, राजकन्या, तुला राजवाडा का आवडत नाही? महालात सुखसोयी आहेत. तू आणि तुझे मित्र आरामात राहू शकला असता. नागकन्या मोहिनी म्हणते की त्या महालाचा राजकुमार माझ्यावर प्रेम करतो आणि माझ्याशी लग्न करू इच्छितो. मला राजकुमार आवडत नाही, म्हणूनच मी आणि माझे सर्पमित्र त्याला न सांगता राजवाड्यातून पळून आलो आहोत. त्या दिवसापासून राजकुमार मला वेड्यासारखा शोधत होता. मी एक इच्छा पूर्ण करणारा नाग आहे, म्हणजेच इच्छाधारी नागिन आहे. राजकुमाराला माहीत नाही. त्याला वाटते की मी एक सामान्य नृत्यांगना आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. राजकुमारी असल्याचे नागराज सांगतात. राजकुमाराने तुझ्याशी असे वागायला नको होते. तुम्हाला कोणाशी लग्न करायचे आहे ही तुमची निवड आहे. राजकुमार असल्याने तुम्हाला कोणाशीही जबरदस्तीने लग्न केले जाऊ शकत नाही. नागकन्या मोहिनी म्हणते, राजकुमारामुळे मी तुझ्या बिळात राहते.
तेवढ्यात सर्पमित्र तिकडे धावत येतात आणि सर्पमित्र मोहिनीला म्हणतात, राजवाड्याचे सैनिक तुला शोधत इथे पोहोचले आहेत, लवकर सुरक्षित ठिकाणी लपून जा. नागकन्या आणि नागराज हे नागाचे रूप धारण करणार होते तेव्हा लगेच मागून सैनिक आले आणि दोघांनाही कैद केले. मोहिनी या सर्प मुलीला शिपाई म्हणतात, राजकुमाराने तुला राजवाड्यात जाण्यास सांगितले आहे. जर तू राजवाड्यात जायला तयार झाली नाहीस तर आम्ही तुला बंदिवान करायला भाग पाडू. नागकन्या मोहिनी राजवाड्यातील सैनिकांना सांगते की आम्ही ठीक आहोत, तुझ्यासोबत जाईन, पण त्यांना सोडून द्या, ते आमचे मित्र आहेत. ते कर्मचारी नागराज विक्रमला सोडतो. नागराज विक्रम म्हणतो, राजकन्या नाही, आम्ही पण तुझ्यासोबत राजवाड्यात जाऊ. तू माझी जबाबदारी आहेस. तुझ्या रक्षणासाठी सर्प समाज आपले कर्तव्य मानतो आणि मी नागदेवतेचा सेवक आहे आणि त्यांची कन्या मोहिनी पृथ्वीवर सुरक्षित राहते हे पाहणे माझे कर्तव्य आहे. राजवाड्याचे सैनिक नागकन्या मोहिनी आणि नागराज यांना बंदिवान करून महालात घेऊन जातात. सर्वजण राजवाड्यात पोहोचल्यावर राजकुमार येतो आणि नागकन्या मोहिनीला पाहून खूप आनंद होतो त्याला. राजकुमार नर्तकी मोहिनीला सोडून जाण्याचा आदेश सैनिकांना देतो आणि मोहिनीसोबतचा हा माणूस कोण आहे? मोहिनी, कृपया मला सांगा, तुझ्यासोबतचा हा अनोळखी माणूस कोण आहे? नागकन्या मोहिनी म्हणते, हा आमचा मित्र विक्रम आहे आणि आम्ही विक्रमवर प्रेम करतो आणि विक्रमशी लग्न करू. तू आम्हाला बंदिवान करून राजवाड्यात आणलेस, पण माझे मन माझ्या विक्रमशी आहे. राजकुमार खूप संतापतो आणि शिपायाला विक्रमला अटक करण्याचा आदेश देतो. सैनिक नागराजला पकडून तुरुंगात टाकतात. राजकुमार मोहिनीला सांगतो की तो तिच्याशी लग्न करेल. पौर्णिमेच्या रात्री आमचे लग्न होणार आहे. नागकन्या मोहिनी म्हणते, राजकुमार, तू स्वतःवर जबरदस्ती करत आहेस आणि माझ्यावरही जबरदस्ती करत आहेस. तुम्ही राजकुमार असल्याने स्वतःला कोणाशी तरी लग्न करण्यास भाग पाडू शकत नाही. लोक तुमच्याबद्दल काय विचार करतील? राजकुमार म्हणतो की कोणी काय म्हणेल याने मला काही फरक पडत नाही. मी तुझ्यावर खरे प्रेम करतो आणि तुझ्याशी लग्न करेन. नागकन्या मोहिनी म्हणते की तुला माझे सत्य माहीत नाही तर तू माझ्याशी लग्न करण्यास नकार देशील. जेव्हा तुला हे सत्य कळेल तेव्हा तू माझ्याशी लग्न करणार नाहीस. राजकुमार म्हणतो, तुला कोणते सत्य सांगायचे आहे? तू माझ्यापासून काय लपवत आहेस?
मग सर्पमित्र येतात आणि सर्पमित्र मोहिनीला म्हणतात, राजकुमारी, राजकुमाराला खरे सांगू नका, नाहीतर आपण मोठ्या संकटात सापडू शकतो. सर्पमित्र मोहिनीला म्हणतात, ठीक आहे. मोहिनी त्यांना म्हणते, मी सर्प आहे, मी राजकुमाराला खरे सांगणार नाही. राजकुमाराला माझ्याशी लग्न करायचे आहे. मी हे लग्न नाकारू शकत नाही, कारण राजकुमाराला माझ्याशी जबरदस्तीने लग्न करायचे आहे. ही समस्या कशी टाळायची? राजकुमाराने मोठी चूक केल्याचे तिच्या मैत्रिणींनी म्हटले. नागराज विक्रमला सामान्य माणूस समजून त्याला सामान्य तुरुंगात टाकले आहे. नागराज हे जाणून बुजून अजून त्याला जास्त काळ तुरुंगात ठेवता येणार नाही. नागराजच आम्हाला या संकटातून वाचवेल. तेव्हा संध्याकाळी सगळे सैनिक झोपले असताना नागराजने नागाचे रूप घेतले आणि इच्छाधारी नागिन म्हणजेच सर्पकन्येला व इतर साथीदारांना सोडून सर्पलोकात घेऊन जातात. तिथे घडलेला सर्व प्रकार सांगतात. सर्पकन्येचे वडील नागराज विक्रम व सर्पकन्या म्हणजेच नागकन्या मोहिनी यांचा विवाह लावून देतात व नागराज विक्रम व नागकन्या मोहिनी हे दोघे सुखाने नांदू लागतात. तर श्रोते हो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. ही कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना तसेच नातेवाईकांना नक्की शेअर करा. या कथेतून आपल्याला हाच संदेश मिळतो की कोणीही एखाद्या व्यक्तीवर जबरदस्ती करू शकत नाही आणि उगाच विनाकारण हट्ट केल्यास त्याचे काय परिणाम भोगावे लागतात हे आपण या कथेतून पाहिले आहे. ही कथा तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.